HPT कॉलेजचे मानसशास्त्र विभागाचे प्रमुख प्राध्यापक चुडामण बडगुजर हे 31 जुलै रोजी 35 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत असून त्यांचा काल दिनांक 13 जुलै रोजी 62वा वाढदिवस अतिशय दिमाखदार स्वरूपात कॉलेजच्या परिसरात साजरा करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष HPT RYK महाविद्यालयाचे प्राचार्य VN Suryavanshi, प्रमुख पाहुणे प्राध्यापक DM Pathan, Rajya Sabha विभागाचे प्राध्यापक संजय आहेर आणि विद्यार्थी सभा अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विजय वावडे हे उपस्थित होते. प्रारंभी सर्व आजी माजी विद्यार्थ्यांनी गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी सौ अर्चना बडगुजर यांनी औक्षण केलं. त्यानंतर केक कापण्यात आला. या प्रसंगी अनेक आजी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या महाविद्यालयीन जीवनात प्राध्यापक बडगुजर सरांविषयीचे अनुभव कथन केले, तर अनेकांनी आपण सरांमुळे कसे घडलो आणि अनेक आठवणींना उजाळा दिला.
सवय आहे, परंतु कमी वेळात बोलणार आहे आणि मी जे काही बोलणार आहे ते आपण जसं कॉलेजच्या बाहेर या कॅम्पसमध्ये जशा गप्पा मारायचो त्या भाषेत बोलणार आहे. अगदी मिळमिळीत व्यासपीठावर जे भाषण करतो जे त्या प्रकारे मी बोलणार नाही, कारण सरांना माझा स्वभाव माहिती आहे. मी पिकनिक सरांची आमची जी सायकोलॉजीची मानसशास्त्र विभागाची जी पिकनिक होती, पहिले एक दिवसाची पिकनिक असायची. आमच्या 1996च्या बॅचपासून ती आम्ही सरांना आग्रह केला आणि सरांनी प्राचार्यांना विनंती करून 3 दिवसाकरता मुक्कामी अशी सहल प्रथमतः 1996च्या बॅचची केली. 3 दिवसाची आमची ती सहल होती आणि त्या सहलीमध्ये आम्ही खूप धमाल केली. एवढी धमाल केली की तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपण कॉलेज लाईफमध्ये काय धमाल करतो, ती सर्व धमाल आम्ही या ठिकाणी केली. आणि सर्वांनी सांगितलं सर अगदी आता मी ज्यावेळेला व्हिडिओ फिल्म बघत होतो त्यावेळेला अनेक विद्यार्थ्यांनी सांगितलं सर कुणालाही रागवत नाही. आपला विषयच आहे मानसशास्त्र. मानवी मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आपण या कॅम्पसमध्ये मानसशास्त्र विभागात ज्या दिवशी प्रवेश करतो आपल्या सर्व अभ्यास सरांकडे झालेला असतो, कारण मानवी मनाचे शास्त्र असतं. हा विद्यार्थी कसा आहे, हा किती डांबरट आहे, मी पहिलेच बोललो, मी आपली भाषा बाहेर.
ग. माडगुळकरांनी त्यांच्या गीत रामायणमध्ये म्हटलेलं होतं, दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, एक लाट फोडी दोघा पुन्हा नाही भेट. हे मी माझ्या त्यावेळच्या भाषणामध्ये बोललो होतो. आणि सरांनी ज्यावेळेस बोलतायला सुरुवात केली, सर म्हणाले अरे ओंडक्यांची गोष्ट वेगळी असते, आपण मनुष्य आहोत. आणि म्हणून 21 वर्षानंतर आज आपण सर्वजण इथे पुन्हा भेटत आहोत. सर, माझ्या आयुष्यातला तुमचं स्थान मला माहिती आहे, ते शब्दात नाही व्यक्त करता येणार, कारण की MPSC सह खूप साऱ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स, एकूण 13 एक्झाम्स क्रॅक केल्यानंतर तुमचं फायनल लिस्टला नाव नसताना एखादी व्यक्ती कदाचित आत्महत्या करेल. आज जो तुमच्या समोर उभा आहे तो केवळ बडगुजर सरांमुळे.
ज्या ज्यावेळी डिप्रेस व्हायचो सरांकडे येऊन बसायचो आणि सर सांगायचे, सरांचे एक एक शब्द मला माहिती, आपण सर्वांनी अनुभवलेला आहे का आल्यानंतर फक्त चार्जिंग, आणि ते चार्जिंग असं होतं का फक्त डोक्यात एकच भिनभिनायचं का कधीच लुझर म्हणून आयुष्यात नाही थांबायचंय, मी मला प्रूव्ह करेल. आणि मी स्वतःला प्रूव्ह केलं. ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला कमिशनर ऑफिस पुण्याला MPSC crack करून जॉईन झालो. त्या ठिकाणी टेबलवरती बसल्यानंतर काम करत असताना वेळोवेळी मनात प्रश्न यायचा, अरे ये गधा काम करने के लिए पैदा हो गए क्या? कारण की इकडची फाईल उचलायची आणि तिकडे टाकायची एवढंच काम करत होतो. मन स्वस्थ बसून देत नव्हतं. आणि पुन्हा 2008 साली नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय सर्वच दृष्टीने मला असं वाटतं की हातात काहीच नसताना शासकीय नोकरी सोडणं ते केवळ हिंमत दिली ती सरांनी. कारण की सरांकडे येऊन बसलो होतो आणि सरांना सांगितलं, सर असं असं आहे, मन रमत नाही, काय करू? अरे मन रमत नाही तर तिथे थांबतो कशाला, मग बाहेर निघ ना तिथनं.
तर आपण मानसशास्त्राची व्याख्या किंवा वर्तनाची व्याख्या ही बडगुजर सरांकडनं जेव्हा शिकलो तेव्हापासून आजपर्यंत एकमेकांचं फेस रिडिंग, या दीदीच्या मनात काय चालू आहे, हे मोबाईलवर शूट करता यांच्या मनात काय चालू आहे, हे ज्यावेळी मी या महाविद्यालयात म्हणजे या छतावर जे डिपार्टमेंट, या छतामुळेच आपण आज इथे बसलेलो आहोत का, तर आपल्या डिपार्टमेंट याच्यावरती आहे. मी वर जाऊन आलो, कडी उघडली, सर कुठे बसतात, फुगे कुठे ठेवलेले आहे, कुणाच्या सॅक कशा आहेत, कुठे काय काय नोटीस केलेलं आहे, फोटो कसे लावले, colour photo, black and white photo सर्व बघून आलो आता.
या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य VN Suryavanshi यांनी बोलताना सांगितले.
आहेत, माजी विद्यार्थी आलेले आहेत आणि सरांचा अत्यंत सुंदर अशा प्रकारचा हा कार्यक्रम म्हणजे आजच्या वाढदिवसाचा हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. प्रथमतः आपल्या सर्वांना खरं तर मी अत्यंत मनापासून धन्यवाद देतोय की तुम्ही या पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आपल्या मनोगतामधनं अनेक गोष्टी आता माहिती झाल्या. मी 2005 साली या महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून जॉईन झालो, तेव्हापासनं बडगुजर सरांशी माझा जरा जवळचा संबंध आलेला आहे किंवा मला जास्त संवाद करायला मिळालेला आहे. त्यातनं प्रत्येक वेळी मला त्यांचं जे अनुभव येत गेला, त्यांच्या ज्या कार्यक्रमाचा अनुभव येत गेला, त्यातनं निश्चितपणे आपण जे सांगितलं ते खरं आहे हे मला सांगायला पाहिजे. कारण मी प्रत्येक त्यांच्या कार्यक्रमाला यायचो तेव्हा अत्यंत गुणी विद्यार्थी या विभागामध्ये असायचे. म्हणजे जेव्हा जेव्हा मला चांगल्या अर्थाने बोललेलं आहे, अत्यंत गुणी विद्यार्थी का म्हटलं तर मला अत्यंत गाणारे विद्यार्थी, म्हणजे आम्हाला जेव्हा जेव्हा स्वागत गीत एखाद्या कार्यक्रमामध्ये म्हणायची वेळ यायची तेव्हा विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी असायचा सायकोलॉजी विभागाचा. एखाद्या विद्यार्थ्याला काहीतरी मनोगत व्यक्त करायचं असं जेव्हा जेव्हा आम्हाला सांगायची वेळ यायची तेव्हा विद्यार्थी असायचा सायकोलॉजी विभागाचा. कोणी पण मी सांगितलं की आपल्याला असे दोन विद्यार्थी हवेत, स्वयंसेवक म्हणून हवेत, तर उपप्राचार्य म्हणा किंवा कोणीतरी ज्येष्ठ प्राध्यापक येऊन सांगायचे की आपल्याला सायकोलॉजी विभागामधनं कोणीतरी सरांना सांगितलं पाहिजे. पांगे मॅडम होत्या विशेषतः, आणखी त्या पांगे मॅडमना सांगितलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक वेळी काहीतरी अशा प्रकारचं वेगळं कौशल्य दाखवणारा विद्यार्थी जर हवा असेल, विद्यार्थिनी हवा असेल तर.
या प्रसंगी प्राध्यापक वावडे यांनी गीत सादर केले.
तुझे हित व्हावे मानसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे, तुझे हित व्हावे मानसा इथे मी. तुझ्याच भुकेचे कोडे उलगडावे, तुझ्याच भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळून पडावे मानसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे, तुझे हित व्हावे मानसा इथे मी. इथे सारे सारे नवे पेरताना, इथे सारे सारे नवे पेरताना.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक तन्मय जोशी यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी या सत्काराला उत्तर देताना प्राध्यापक बडगुजर यांनी आपल्या संपूर्ण 35 वर्षाच्या आठवणींना उजाळा दिला.
इतके आयडियल की खऱ्या अर्थाने he become the leader of the group. आणि इतका आनंद दिला त्यांनी सर्वांना. आणि त्यांचं खरंच आयुष्य 10 वर्षांनी यंग झालं ते, म्हणजे यंग मुलांमध्ये राहिल्यानंतर. आता जर MA psychology केलं नसतं आणि त्या ग्रुपमध्ये राहिले नसते तर आताशी ते 70-80चे झाले असते. But now he just 58 years old. तर ही जी जादू आहे आपल्या डिपार्टमेंटची. मग पुढे मागे कोणालाही कधी वाटलं, आता जसं प्रीती कधीपासून प्रयत्न करते MA करावं MA करावं, शेवटी यावर्षी हिंमत केली तिने, नाहीतर आपला संतोष दरवर्षी येतो. आणि मग त्याला म्हटलं तेव्हा ऍडमिशन संपलेलं राहतं, पण त्यासाठी स्पेशल केस करू बुवा आम्ही काहीतरी, तू ये म्हटलं, तयार होत होतो. पण मग म्हणतो शारदाला आणलं तर म्हटलं दोघं या, मग योगेशला पण सांगितलं तर म्हटलं तिघे या.
जस्ट बघत होतो, मला असं लक्षात आलं की greatest discovery of in psychology, त्यातल्या अनेक गोष्टी आहेत, तर फार आपल्याला वेळ पण नाही. एक कॉग्निटिव्ह डिझोनन्स नावाची कन्सेप्ट आहे की जे सायकोलॉजीने शोधली. आपण आहे ना माणूस आहे आणि परस्पर विरोधी मतं घेऊन वावरतो. म्हणजे आता सिगरेट स्मोकिंगमुळे कॅन्सर होतो हे आपल्याला माहीत आहे, पण डॉक्टर लोकच जास्त सिगरेट पितात. म्हणजे आपल्याला माहीत असूनही आपण सायकोलॉजीच आहे, आपल्याला माहीत आहे डिप्रेसिव्ह नको, निगेटिव्ह विचार नको, हे नको, पण आपणच जास्त डिप्रेशन स्प्रेड करतो, अनुभवतो. तर हे दोन एका मॅनेज दोन तलवारी हे एक माणसाचं वैशिष्ट्य आहे की परस्पर कॉन्ट्राडिक्टरी विचार घेऊन आपण जगत असतो. एक मिरकल्स आहे सायंटिस्टच्या मतानुसार. दुसरा एक मिरकल, एक ग्रेटेस्ट फाइंडिंग आहे की माणूस अल्टिमेट गोल काय? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. मोक्ष म्हणजे काय? स्वर्गात जायचं. स्वर्गात कशाला जायचं? सुखच सुख आहे तिथे. पण फाइंडिंग असे ग्रेटेस्ट हॅपीनेस आपण खूप मोठ्या गोष्टीमध्ये शोधतो की बाबा मला मुलगा झाला, मुलगी झाली, तो जीवनातला आनंद, मला नोकरी मिळाली तो जीवनाचा आनंद, मला त्याच्यात आनंद नाही. ग्रेटेस्ट हॅपीनेस आहे ना डे टू डे लाईफमध्ये असतो. आणि आपण असे लहान लहान आनंदाचे स्रोत शोधायचे आणि खऱ्या आनंदाचा निर्भीड शोध घ्यायचा असेल तर आपले क्लासमेट यांच्यासह एक दिवस किंवा एक काही तास एकत्र घालवायचे आणि तो आनंदाचा क्षण. आणि एरवी आपण खूप चिंता गिंता करत बसण्यापेक्षा आनंदात आपण घालवतो. थोडक्यात हा कार्यक्रम खूप लांबच गेला. सर्वात प्रत्येक बॅचचे अगदी अमोल क्षीरसागर तो तर फार अर्ध जे जग फिरून आलेला आहे, <laughs> अनेक शाळांचा अनुभव आहे. रत्नागिरीला जरी गेलं आम्ही कधी कधी परवानगी न घेताच जातो. तिकडे आपला सचिन एक विद्यार्थी आहे सारावकर, तर त्याने खूप वेल एस्टॅब्लिश स्कूल तिथे काढले आणि very famous there in that area. तर एक फोन करतो, लगेच आपल्याला मेंटल हॉस्पिटलची परवानगी मिळते, लगेच सागर किनारी स्पेशल परवानगी मिळते. <laughs> अनेक गोष्टी होतात. कुठल्या गावाला गेलं ना असं शोध लागतो. एकदा योगेश, आम्ही ट्रिप अशीच काढली आणि मेंटल हॉस्पिटल 9ला पोहोचायचं होतं, शॉक ट्रीटमेंट, आणि मग आम्ही निघालो, 5 पासून वाट बघत होतो. शेवटी अल्टिमेट हां तर अल्टिमेटली तो गाडीवाला तेव्हा 4ला आम्ही टायमिंग दिला होता, कॉलेज समोर 4 पासून आम्ही उभे, तो आला जवळजवळ 7 वाजता. म्हणजे आपलं शॉर्ट ट्रीटमेंट तर गेलं, परत तो येतो का नाही. आणि मग
या दिमाखदार सोहळ्याचं संपूर्ण नियोजन मानसशास्त्र विभागाच्या प्राध्यापिका राजश्री कापुरे, प्राध्यापिका स्नेहल खटोड आणि प्राध्यापक तन्मय जोशी यांनी केले. त्यांचे सर्व विद्यार्थ्यांनी कौतुक केले. कार्यक्रमाच्या शेवटी आधुनिक मोबाईलच्या युगातही बडगुजर सरांकरता आलेल्या खास पत्राचे वाचन करण्यात आले.
91 मध्ये तुम्ही माझे प्रमुख या पदावर रुजू झाला.
आधीच्या वाडेकर सरांची सवय मला लागली होती. त्यांच्या जागेवर तुमची नेमणूक झाली. मोठ्या घरामध्ये अडगळीची खोली जशी असते ते तशी माझी जागा आत्याच्या जिमखान्याच्या बाजूला होती. नेहमी अंधार आणि डासांचा त्रास हा असायचाच आणि पावसाळ्यात तर तो खूपच होत होता. सहन करणं अवघड होत होतं. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आलात. पांगे मॅडम आणि तुम्ही बघता बघता विद्यार्थ्यांमध्ये मानसशास्त्राची एक वेगळीच आवड निर्माण केली. हळूहळू विद्यार्थ्यांची संख्या देखील वाढू लागली आणि माझी अंधाराची आणि अडगळीची जागा अजूनच ही कमी पडू लागली. नियमाने आणि रीतसर अनेकदा तुम्ही जागा बदलून देण्यासंबंधी अर्ज केले, विनंत्या केल्या, परंतु काहीही उपयोग झाला नाही. शेवटी तब्येतीने खाऊन पिऊन सुखी असलेले काही निवडक मावळे हाताशी घेतले आणि अक्षरशः एका रात्रीतून माझी जागा आत्ता सध्या मी जिथे आहे त्या तिथे मला स्थलांतरित केलं आणि खऱ्या अर्थाने मी मानसशास्त्राचा विभाग म्हणून झालो. आपल्या दोघांची मनं ती कधी जुळली तर समजलंच नाही, पण जुळली खरी. तुम्ही तुमचे अध्यापनाचे कार्य अगदी मनापासून करत आलात. एकेकाळी सुमारे 120 विद्यार्थी आणि त्यांच्यासमोर उभे राहून बोलणं, शिकवणं, चर्चा करणं या सगळ्यामध्ये तुम्हाला ब्रह्मानंद मिळत गेला. आणि फक्त शिकवणं इतक्यापुरतंच न राहता तुम्ही मुलांमध्ये मिसळला, त्यांच्यामध्ये राहिला आणि तुम्ही त्यांचेच झालात. विद्यार्थी हेच आपले दैवत हे तुमचं ब्रीद वाक्य. समोरचा विद्यार्थी नाराज नको व्हायला हीच तुमची कायम धडपड. आणि सर हो, त्यासाठी तुम्ही अनेकदा आउट ऑफ the way देखील गेलेले आहात. रोजच्या जीवनातले मानसशास्त्र हे अगदी साध्या, सोप्या आणि समजेल अशा शब्दात तुम्ही शिकवलं.